हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहेत बटाटे वडे. तर एक बटाटा वडा मी तुम्हाला कट करून दाखवतीये. तर थोडासा वेगळा असा ट्विस्ट मी यामध्ये केलेला आहे. तर तो ट्विस्ट म्हणजे काय आहे तेच मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. बटाटे वडे तर सर्वांनाच येतात, पण आज मी त्यामध्ये वापरलेले आहेत बिस्किट. तर इथे बरेच दिवस झाले माझ्याकडे हे बिस्किट पडून होते, कोणी खात नव्हतं. तर मग काय करायचं, मग मी विचार केला की याचा आपण काहीतरी रेसिपी करूया. तर त्यासाठी मी एक बोलमध्ये बेसन पीठ घेतलं. तर इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या पिठाचा आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, हळद घालून घ्यायची आणि तिखट घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालून घेतलेली आहे आणि एक चमचाभर ओवा थोडासा हातावर चोळून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. या दिवसामध्ये जर तुम्ही डाळीचे कोणतेही पदार्थ करत असाल तर त्यामध्ये ओवा आणि हिंग घालणं गरजेचं आहे, कारण थंडीमध्ये आपलं डायजेशन प्रॉब्लेम हे थोडंसं वीक असतो, त्यामुळे याचा वापर करायचा आहे. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला थोडंच घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे, नाहीतर पिठाच्या गाठी होण्याचे चान्सेस असतात. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर थोडंसं थिक बॅटर करायचं आहे, म्हणजे आपण जे वडे करणार आहोत त्याला छान कोटिंग झालं पाहिजे, यासाठी आपल्याला बॅटर थोडंसं थिक करून घ्यायचं आहे. तर इथे परफेक्ट आपलं बॅटर झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आता आपण स्टफिंग करून घेऊया. त्यासाठी इथे मी बॉईल बटाटे घेतलेले आहेत, ते मॅश करून घेतलेत. आता गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्याच्या नंतरच इथे मी जिरे घालून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही स्टफिंग तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. इथे मी रेग्युलर बटाट्याची भाजी जी असते वडापावसाठी त्या त्याचं स्टफिंग करून घेतेय. कढीपत्ता घालून घेतला, आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. यापेक्षा मी यामध्ये जास्त काही वापरणार नाहीये, धने वगैरे असं काही. छान परतवून झाल्याच्या नंतर यामध्ये उकडून मॅश केलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे. मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. परतत असताना त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. तर इथे बटाटेच्या अंदाजानेच तुम्ही मीठ घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये आवडत असल्यास भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही भाजी आपल्याला थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे. तर परफेक्ट इथं आपलं स्टफिंग झालेलं आहे.
इथे स्टफिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील बनवल्या तरी देखील हा वडा खूपच सुंदर होणार आहे. तर आपली इथे भाजी थंड झालेली आहे. आता यामध्ये आवडत असल्यास तुम्ही चाट मसाला किंवा लिंबू पिळून देखील घालू शकता, त्याने देखील खूप छान टेस्ट येते. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि जे आपण बिस्किट घेतलं होतं त्यावर ही भाजी अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची आहे. तर छान सगळ्या बिस्किटला कवर झाली पाहिजे अशा पद्धतीने लावून घ्यायची, म्हणजे काटोकाठ ही आपल्याला लावून घ्यायची आहे. तर छान पद्धतीने जेवढं आपल्याला स्टफिंग आवडतं तेवढं स्टफिंग करून घ्यायचं आहे आणि दुसरं बिस्किट घ्यायचं आहे आपल्याला आणि ते बिस्किट या स्टफिंगवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण sandwich करतो त्याच पद्धतीने इथे मी बिस्किटचं sandwich करून घेतलेलं आहे. साईडने थोडंसं इक्वल करून घ्यायचं आहे, म्हणजे जर आपण बिस्किट काटोकाट भरलं तर त्याला छान आकार येणार आहे. त्यामुळे छान इथे काटोकाट अशा पद्धतीने मी भरून घेतेय. म्हणजे आपण जेव्हा बॅटरमध्ये डीप करू तेव्हा बिस्किट वेगळं आणि स्टफिंग वेगळं असं होणार नाही, त्यामुळे छान प्रेस करून आपल्याला अशा पद्धतीने ह्याचं sandwich करून घ्यायचं आहे. तर इथे तर इथे छान पद्धतीने मी इथे बिस्किट तयार करून घेतलेलं आहे. आता असेच मी सगळे बिस्किट करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतंही बिस्किट वापरू शकता. मी इथे मारीगोल्डचं बिस्किट वापरलेलं आहे. तुमच्याजवळ जर कोण दुसरं कोणतं बिस्किट असेल तर ते देखील टेस्टी लागतं. मारीगोल्डने थोडीशी वडापावला गोड अशी टेस्ट येणार आहे. तर असेच सगळे बिस्किटं इथे मी स्टफ करून घेतलेले आहेत. आता आपण जे बॅटर घेतलं होतं ते छान सेट झालेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर मी सोडा घालून घेतेय आणि छान आपल्याला याला एक दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर फेटताना हातानेच फेटायचे, म्हणजे ते छान हलकं होतं. तर ही प्रोसेस तुम्ही कोणताही वडापाव किंवा भजी करत असाल त्या वेळेस जरूर करायची, म्हणजे त्याने भजी छान हलके होतात. तर दोन तीन मिनटं फेटून झाल्याच्या नंतर आपण जे बिस्किटचं sandwich केलं होतं ते अशा पद्धतीने यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. म्हणजे म्हणजे बॅटर जे आहे ते सगळीकडे छान स्प्रेड होतं. तर इथे ऑलरेडी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल बऱ्यापैकी गरम झाल्याच्या नंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि मगच आपल्याला हे वडे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर ॲट अ टाईम मी दोनच वडे यामध्ये सोडून घेतेय. तर जास्त आपल्याला सोडायचं नाही आहे, कारण तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं.
त्यामुळे हे वडे मी दोन बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. तर छान इथे आपल्याला एक बाजू तळून घ्यायची आहे, मगच पलटी करायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान असे वडे आपले एक साईडने झालेले आहेत. तर आता आपण पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूने छान आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. मी हे वडे छान खमंग असे तळून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अगदी फ्री आहे आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजला लाईक नक्की करा. तर इथे आपले वडे छान असे तळून झालेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पहा मस्त असे खमंग वडे आपले तयार झालेत. तर हे वडे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणी, सॉस किंवा पावासोबत कशासोबतही खाऊ शकता. तर गरमागरम आपण वडे काढून घेऊयात आणि असेच सगळे वडे आपण तळून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त खमंग असा वडा आपला तळलेला आहे. कोणाला कळणारही नाही की आपण हा बिस्किटपासून बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.